केंद्र सरकारच्या युवा आणि क्रीडा मंत्रालयाच्या सूचनेनुसार यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती उत्साहात साजरी केली जात आहे. या निमित्ताने अकोला शहरात जय shivaji जय भारत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही पदयात्रा वसंत देसाई स्टेडियम अकोला येथून सुरू होऊन संतोषी माता चौक, अकोट स्टँड, माणिक टॉकीज, सिटी कोतवाली चौक, सरकारी बगीचा चौक, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे संप अकोला येथे समाप्त झाली. या यात्रेत हजारो शिवभक्त, विद्यार्थी, युवक, युवती तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या विशेष आयोजनामागील उद्दिष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे आणि स्वराज्याच्या संकल्पनेचे पुनर्जीवन करणे तसेच तरुणांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे. पदयात्रेदरम्यान शिवचरित्रावर आधारित घोषवाक्ये आणि शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक असलेल्या घोषणा दिल्या गेल्या. या संदर्भात स्थानिक प्रशासनाने व्यापक तयारी केली असून नागरिकांनीही मोठ्या संख्येने या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचे आवाहन करण्यात आले होते. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने, निवासी उपजिल्हा अधिकारी विजय पाटील, शिक्षणाधिकारी सुचिता पाटेकर, पोलीस प्रशासन व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यांनी या रॅलीत सहभाग घेतला होता.
सर्व मार्गदर्शक टीम सोबत थांबायचं आहे. आपले जे विद्यार्थी आहेत सर्वांना विद्यार्थ्यांसोबत थांबायचं आहे. डी आर पाटील विद्यालय अकोला, जय बजरंग विद्यालय कुंभारी, अकोला पाटबंधारे विभाग अकोला, प्रकल्प कार्यालय आदिवासी विभाग अकोला, फिजिकल अकॅडमी अकोला, महाऊर्जा कार्यालय.